नमस्कार मित्रांनो, Turning Points day to day चालू घडामोडी या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. 15 सप्टेंबरची करंट अफेअर्स आपण पाहूया. सध्या अंतराळात अडकलेले दोन शास्त्रज्ञ कोण आहेत? बुच विल्मर आणि सुनीता विल्यम्स. त्यांना ना बोईंग स्टार लायनर, बोईंग नाही, बोईंग स्टार लायनर यानात आंतरिक अडचणी निर्माण झाल्यामुळे ते दोघेही वर म्हणजे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकून पडलेले आहेत. ते अंतराळातून मतदान करणार आहेत बरं का, लक्षात असू द्या. मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानात आफ्रिकेतून चित्ते आणून वसविण्याच्या प्रकल्पाला 17 सप्टेंबर 2024 रोजी किती वर्षे पूर्ण झाले? 2 वर्ष झाले. हे पुणे नाही तर कुनो राष्ट्रीय उद्यान आहे. पुढे विद्यापीठ अनुदान आयोगाच्या UGC निकषांची पूर्तता होत नसल्याचे कारण देत विद्यमान जे कुलगुरू आहेत त्यांना गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेच्या कुलगुरू पदावरील नियुक्ती 2.5 वर्षानंतर रद्द झाली आहे. ती डॉक्टर अजित रानडे यांची. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आहेत. JP Nadda आहेत. टायपिंग मिस्टेक झालेली आहे एक दोन ठिकाणी, ते ॲडजस्ट करून घ्या. तर मित्रांनो, ही PDF तुम्हाला चालू घडामोडी 2024-25 या चॅनलवर मिळून जाईल. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.